टेंभूर्णी भीमानगर येथे स्थिर सर्वेक्षण पथकाची कारवाई, दीड लाख रुपयांची रोकड जप्त. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने निवडणूक कालावधीत आचारसंहितेच्या प्रभावी अंमलबजावणीसह कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, तसेच जिल्ह्यात प्रवेश करणाऱ्या वाहनांची तपासणी करून त्यात अवैध बाबी किंवा रक्कम आढळून आल्यास योग्य कार्यवाही करण्यासाठी स्थिर सर्वेक्षण पथकाची स्थापना करण्यात आली आहे. टेंभूर्णी भीमानगर, तालुका माढा येथे स्थिर सर्वेक्षण पथकाकडून सुमारे एक लाख एकोणपन्नास हजार पाचशे रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी टेंभूर्णी भीमानगर, तालुका माढा या ठिकाणी फॉर्च्युनर एम एच चार एफ व्ही शहाऐंशी सहासष्ट गाडीच्या डिक्कीत रोख रक्कम दिसून आली. सदर रोख रकमेबाबत वाहन चालक रमेश शिवराम चव्हाण, राहणार दिवा, जिल्हा ठाणे यांना विचारणा केली असता त्यांच्याकडे कोणताही पुरावा आढळला नसल्याने सदर रकमेचा पंचनामा करण्यात आला. यामध्ये पाचशे रुपयांच्या नोटाचे तीन बंडल मिळून आले. सदर बंडलची मोजणी केली असता पाचशे रुपयाच्या दोनशे नव्याण्णव नोटा असे एकूण एक लाख एकोणपन्नास हजार पाचशे मिळून आले. सदर रक्कम टेंभूर्णी पोलीस स्टेशन येथे सुपूर्त करण्यात आली आहे. ही कारवाई पथक प्रमुख जयवंत नलावडे व पोलीस उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली.